नमस्कार, मी अंकुश तुमचं स्वागत करतो आमच्या वायबिनी ऑर्गॅनिक्सच्या पहिल्या शॉर्ट व्हिडिओमध्ये. आज तुम्ही पाहू शकता रविवार आहे आणि वातावरणसुद्धा पावसाळं झालेलं आहे, पाऊस कंटिन्यू चालू आहे. तरी पण आम्ही आमच्या कस्टमरसाठी जी फळं घेऊन आलेलो आहोत ते आम्ही तुम्हाला टॉप क्वालिटी दाखवतो आमची. आता मी तुम्हाला दाखवतो, आम्ही हे आमचे कस्टमर आहेत श्रीकृष्णा फ्रूट स्टॉल म्हणून बाणेरला. आता ह्यांना जी फळं आम्ही दिलेली आहेत त्यांची क्वालिटी आणि त्यांचं तुम्हाला मी प्रेशर कसं आहे तो तुम्हाला मी चेक करून दाखवतो. आता हा जो ॲपल आहे तो तुम्ही बघताय, हा टर्कीचा रेड डिलिशियस ॲपल आहे. ह्यामध्ये तुम्हाला प्रेशर बघू शकता, आवाज पण चांगला येतोय, खायला पण सुद्धा गोड असतो. हा न्यूझीलंडचा रॉयल गाला आहे, हा पण तुम्हाला खायला आंबट गोड असतो, पण हा सगळ्यात प्रीमियम ॲपल आहे. परत आम्ही त्यांना हा माल्टा ऑरेंज दिला आहे, जो की हा इजिप्तचा असतो. हा ज्यूस, याच्यामध्ये ज्यूस पूर्ण भरलेला असतो. आणि दुसरा आहे हे मॅन्ड्रिन, जे चायनाचे आहेत. हा जो तुम्हाला हुवाचा ब्रँड दिसतो, हे खायला गोड असतात, ह्यामध्ये सीड पण असतात, पण खायला भरपूर गोड असतात. आणि हे वॉशिंग्टन आहेत, जे की त्यांना आम्ही अगोदर दिले होते, ते अजून संपले नाही, त्यामुळे त्यांना आम्ही अजून दिले नाही आहेत. बाकी तुम्ही माल बघू शकता, ही टॉप क्वालिटीची जी फळं असतात हे आम्ही तुम्हाला डेली सप्लाय करतो. तर आम्ही तुम्हाला कॅप्शनमध्ये आमचे नंबर्स डिटेल्स देतो, तुम्ही डायरेक्टली तिकडनं सुद्धा ऑर्डर करू शकता. घर बसल्या तुम्हाला ही सगळी फळं भेट.